कोकणात जाणाऱ्या पर्यटकांसाठी आनंदाची बातमी आहे. कोकणातील वॉटर स्पोर्ट्स लवकरच सुरू होणार असल्याचं कळतंय. वॉटर स्पोर्ट्स सुरू करण्याबाबत मुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री सकारात्मक आहेत अशी माहिती खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे. नियमावली तयार करण्याचं कामही सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे एकदा का नियमावली तयार झाली की रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामधले वॉटर स्पोर्ट्स लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे.
कोरोनाच्या या कार्यकालामध्ये सगळे वॉटर स्पोर्ट्स बंद होते आणि ते पुनश्च एकदा चालू करावेत अशी समस्त konkan या वॉटर स्पोर्ट्स चालविणाऱ्यांची आणि त्याचबरोबर कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांची सुद्धा मागणी होती. या सर्वांची या सर्वांच्या मागणीचा गांभीर्याने विचार करत माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब तसेच पर्यटन मंत्री माननीय आदित्यजी ठाकरे या दोघांनी आज पुनश्च एकदा वॉटर स्पोर्ट्स सुरू करण्याची जी एस ओ पी आहे ती तयार करण्याचे आदेश दिलेले आहेत. आज त्या वॉटर स्पोर्ट्सला मंजुरी दिलेली आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.